नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, First of all, very good afternoon to all of you. SuPrabha अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या चर्चेत असलेला जो काही मुद्दा आहे की MPSCची जी काही फेररचना आहे, ज्यामध्ये सरळ सेवा परीक्षा ज्या आहेत त्या MPSCकडे वर्ग करण्यात येत आहेत, याची सद्यस्थिती नेमकी काय आहे आणि नेमक्या खऱ्या गोष्टी याच्यातल्या काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायच्यात. कारण बऱ्याच असं साधारणपणे जाणवतंय की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की नेमक्या सरळ सेवा परीक्षा त्याच्यात समाविष्ट होत आहेत, मग त्या नेमक्या कोणत्या समाविष्ट होत आहेत, नेमक्या त्या परीक्षांची परीक्षा वेगळी घेणार आहे की कंबाईनमध्येच त्याच्यामध्ये ते असणार आहे, अभ्यासक्रमामध्ये नेमका बदल होणार आहे का? तर हे काही मुद्दे आहेत, हे काही डाऊट्स आहेत, ते आजच्या सेशनमध्ये आपल्याला डिस्कस करायचे आहेत. आणि म्हणूनच ते मुद्देच आपण समोर मेन्शन केलेत की नेमक्या कोणत्या परीक्षा घेणार आहेत, म्हणजे सरळ सेवेच्या परीक्षा वर्ग करायच्या म्हणजे नेमक्या कोणकोणती पदं त्याच्यामध्ये वर्ग करायचे, दुसरं अभ्यासक्रमामध्ये बदल होणार आहे का, त्याबद्दलची सद्यस्थिती नेमकी काय, त्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे अधिकृतरित्या, आणि कंबाईनच्या परीक्षेमध्ये समाविष्ट करणार आहेत का याच्याबद्दलचं क्लॅरिफिकेशन आहे का. तर विद्यार्थी मित्रांनो, या MPSCच्या फेररचनेच्या संदर्भात याचाच अर्थ की सरळ सेवेच्या ज्या काही परीक्षा आहेत या सरळ सेवा परीक्षा या MPSCकडे वर्ग करणार आहेत, पण त्या कुठल्या? तर जसं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की गट अ, गट ब तसेच गट क या ज्या सर्व परीक्षा आहेत या परीक्षा कोण घेणार आहे, तर MPSC घेणार आहे. मग त्यामध्ये गट ब आणि गट क मधल्या राजपत्रित आहेच, गॅझेटेड ज्या काही आहेत त्या सगळ्या ऑलरेडी MPSC घेतच आहे. फक्त नॉन गॅझेटेड ज्या आहेत किंवा अराजपत्रित स्वरूपाची जी काही पदं आहेत, जसं आपल्याकडे कंबाईनमध्ये गट ब गट क ची पदं आहेत, PSI, STI, ASO वगैरे, त्यानंतर सब रजिस्ट्रारची पोस्ट आहे, त्यानंतर टॅक्स असिस्टंट आहे, क्लर्क टायपिस्ट वगैरे आहे, AMVI assistant motor vehicle inspector आहे. सो अशी जी काही गट ब आणि गट क ची पदं आहेत ती अराजपत्रित किंवा नॉन गॅझेटेडवाली MPSC भरते. पण काही नॉन गॅझेटेड ज्या काही पोस्ट आहेत, जसं आपण म्हणतो की ते ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी भरती वगैरे आहे, त्यानंतर वनरक्षक भरती आहे, आरोग्य भरती आहे, त्यानंतर जिल्हा परिषदांच्या वेगवेगळ्या भरत्या आहेत, महानगरपालिकांद्वारे होणारी भरती आहे. तर या सगळ्याच्या काही भरती प्रक्रिया आहेत याच्यामध्ये सुद्धा काही गट क आणि गट ड च्या पोस्ट असतात, पण त्या गट क च्या किंवा गट ड च्या पोस्ट या राजपत्रित नाहीत किंवा गॅझेटेड नाहीयेत, त्या कशामध्ये येतात, अराजपत्रितमध्ये येतात. मग ऑलरेडी जर MPSC combine group B आणि ग्रुप सी, कंबाईन गट ब आणि गट क च्या परीक्षा घेत आहे सक्सेसफुली, तर इकडच्या सुद्धा गट क च्या परीक्षा MPSC घेऊ शकतं, सक्षम आहे असं वाटल्यामुळं तो निर्णय साधारणपणे त्यांनी घेतलाय की गट क पर्यंतच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या गट क पर्यंतच्या परीक्षा MPSC घेईल. फक्त ड च्या वगैरे जर असतील तर त्या सेपरेटली लोकल लेवलला किंवा स्थानिक पातळीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत त्यांची भरती केली जाईल. पण आता क मधल्या मग ज्या काही पोस्ट आहेत किंवा जी काही पदं आहेत, जसं आपण तलाठी भरती म्हणतोय, जी अपकमिंग आहे असं म्हटलं जातंय, त्यानंतर आरोग्य भरती आहे, वनरक्षक भरती आहे, शिक्षक भरती आहे, यामधल्या गट क ची जी काही सगळ्या पोस्ट आहेत किंवा गट क ची जी काही पदं आहेत हे निश्चितपणे MPSC कडे वर्ग होणार आहेत. पण जसं म्हटलं जातंय, जशी चर्चा आहे की एकदम जाणार आहेत का MPSC कडं, की जानेवारीपासून सगळ्याच परीक्षा MPSC घेणार आहे असं स्पष्टपणे म्हटलं जातंय. पण सद्यस्थितीमध्ये सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर असं कुठल्याही पद्धतीनं त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं नाही की जानेवारीपासून सगळ्याच्या सगळ्या परीक्षा जाणार आहेत. याच्या विरुद्ध अशा पद्धतीनं मांडणी त्यांनी केलेली आहे की टप्प्याटप्प्यानं, म्हणजे एकदम सगळ्या सरळ सेवा परीक्षा जातील का, तर एकदम सगळ्या सरळ सेवा परीक्षा जाण्याची शक्यता थोडी कमी आहे. टप्प्याटप्प्यानं त्या परीक्षा MPSC कडे वर्ग होतील असं त्या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. मग टप्प्याटप्प्यानं करताना साधारणपणे अभ्यासक्रमामध्ये बदल होणार का, की कोणकोणत्या परीक्षा येणार, ते तर मी तुम्हाला आता सांगितलं की गट क मध्ये जे काही सगळे येतात, मग त्यामध्ये तलाठी भरतीतली गट क म्हणजे तलाठी भरती असेल, वनरक्षक मधले गट क ची आणि गट ब ची पदं असतील, त्यानंतर आरोग्य भरतीमधली गट क ची आणि गट ब ची पदं असतील, तर ही सगळी कोणाकडे वर्ग होतील, MPSC कडे वर्ग होतील. पण त्यातली ड वर्गाची पदं होतील का, होणार नाही, हे पण आपण तितकंच लक्षात घेणं गरजेचं आहे. अन्यथा सगळ्यांच्या मध्ये हाच संभ्रम दिसून येतोय की गट ब पण तिकडच जाणार आहे, गट क पण तिकडच जाणार आहे आणि गट ड पण तिकडच जाणार आहे. असं होणार आहे का, तर असं होणार नाही. फक्त गट क पर्यंत, प्रत्येक भरतीमधल्या गट क पर्यंतच्या पोस्ट. आता जर MPSC कडे आल्या तर अभ्यासक्रमात बदल होणार का, आता याच्याबद्दलही क्लिअरली किंवा क्लॅरिटी त्यांनी आतापर्यंत दिलेली नाही. पण एकंदरीत जर परीक्षांचा आवाका पाहिला तर नेमकी शक्यता काय आहे, तर नेमकं जर ती जी पदं आहेत याची पदसंख्या किती आहे आणि त्याचसोबत किती फॉर्म, म्हणजेच किती विद्यार्थी ती परीक्षा देणार आहेत, किती फॉर्म त्या परीक्षेची येणार आहेत, त्या फॉर्मची संख्या किंवा नंबर याच्यावरती डिपेंड असेल की अभ्यासक्रमामध्ये बदल होईल की नाही. आता समजा काही पदं अशी आहेत की जी आपली कंबाईनची जी ग्रुप बी आणि ग्रुप सी ची परीक्षा आहे त्यात गट क मध्ये देखील समाविष्ट केली जातील, ज्यांची पदसंख्या कमी असते, ज्याला स्पेसिफिक अशा प्रकारचं क्वालिफिकेशन त्या ठिकाणी आवश्यक असतं, असे काही जी काही पदं आहेत, अशा ज्या काही पोस्ट आहेत या गट क मध्ये समाविष्ट होतील. आणि गट क प्रमाणे जी पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा दिसते तशा पद्धतीनं परीक्षा त्या पदांच्या होतील. त्याचसोबत काही पदं अशी आहेत की ज्याची पदसंख्या तशी खूप जास्त असते, खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये भरती होते आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म आले तर या सगळ्यांची ऑफलाईन परीक्षा घेता येणं शक्य आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर ऑफलाईन परीक्षा घेता येणं शक्य नसेल तर अशा केसमध्ये ती परीक्षा ऑनलाईन स्वरूपात घेणं हे त्यांना क्रमप्राप्त आहे, कारण नंबर्स, ती जी संख्या आहे याच्यावरती मोठ्या प्रमाणात गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे सरसकट पद्धतीनं आपण जे काही म्हणतोय की सरळ सेवा MPSC कडे वर्ग होणार आहेत का, निश्चित होणार आहेत.
क पर्यंत सगळी होणार आहेत, पण टप्प्याटप्प्याने होणार आहे. दुसरी गोष्ट, अभ्यासक्रमामध्ये एक्स्ट्रीमली सॉरी, काही टेक्निकल प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसतोय. Just a moment. Fine, सगळ्यांना दिसतंय मला फक्त रिप्लाय करा. Okay fine. So आपण ज्या पद्धतीने म्हणत होतो की कंबाईनमध्ये ज्या परीक्षा होतील ते पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा असतील, ज्याचे फॉर्म खूप जास्त असतील ते ऑनलाईन घेणं क्रमप्राप्त आहे. त्यापैकी मग ऑनलाईन जर घेतली तर अभ्यासक्रमामध्ये बदल असेल का? तर अभ्यासक्रमामध्ये बदल असेल. म्हणजे कंबाईनचा ॲज it is अभ्यासक्रम त्याच्यामध्ये लागू असेल का? नाही. मग त्यामध्ये अभ्यासक्रमात काय बदल होईल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पूर्वी दोन प्रकारच्या परीक्षा MPSC घ्यायची. एक CDPOची परीक्षा होती, महिला आणि बालकल्याण विकास सरळ सेवेमार्फत ती परीक्षा व्हायची, आणि एक डेप्युटी एज्युकेशनल ऑफिसर किंवा उपशिक्षणाधिकारी जे काही पद होतं ते उपशिक्षणाधिकारीसाठीची एक परीक्षा घेतली जायची. 2014-15 मध्ये तुम्हाला त्या परीक्षा झालेल्या दिसून येतील. सो ते उपशिक्षणाधिकारी आणि CDPO या परीक्षा होत्या. तर या परीक्षांमध्ये अभ्यासक्रमामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सगळे विषय समाविष्ट होते. म्हणजे आता CDPOला पूर्व आणि मुख्य होती, पण उपशिक्षणाधिकारीची एकच परीक्षा होती. पण याच्यामध्ये मग प्रीमध्येच तुम्हाला मराठी, इंग्रजी, बाकी GSचे सगळे सब्जेक्ट आणि करंट अफेअर्स हे सगळे सब्जेक्ट एकत्रित दिसायचे, कमी अधिक कमी अधिक प्रमाणात मार्क असायचे. आणि त्याच पद्धतीनं CDPOच्या परीक्षेमध्ये सुद्धा साधारणपणे दिसून येत होतं. सो एक लक्षात घ्या की अभ्यासक्रमामध्ये जरी बदल झाला तरी तो MPSCला अलाइन झालेला असेल. भरतीला जसे 4 सेक्शन आहेत आणि 25 25 25 25 अशी परीक्षा येत होती, तर तशी न येता त्यांचं जे काही डिव्हिजन आहे ते GS, Marathi, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता यांच्यामध्ये इक्वली होण्याची जास्त शक्यता ही त्या ठिकाणी दिसून येते. मग त्यामुळे जानेवारीपासून सरळ सेवा परीक्षा MPSCकडे येत आहेत, पण एकदम न येता त्या टप्प्याटप्प्याने येत आहेत. हा पहिला पार्ट. त्यानंतर कंबाईनमध्ये समाविष्ट होणार आहे का? तर येस, कंबाईनमध्ये समाविष्ट होतील, पण कोणती पदं समाविष्ट होतील की ज्यांची पदसंख्या आणि येणारे फॉर्म याची संख्या जुळून येईल आणि MPSCची ऑफलाईन परीक्षा घेण्याची जी कॅपॅसिटी आहे, तर साधारणपणे जर आपण पाहिलं तर राज्यसेवेपर्यंत किंवा मागच्या कंबाईनपर्यंत किती मॅक्झिमम फॉर्म भरले गेलेले आहेत, तर आपल्याला दिसून येतं की 3 लाखाच्या आसपास ते फॉर्म भरून आलेले आहेत. सो 3 लाखांपर्यंत जर फॉर्म येत असतील, 3 लाख विद्यार्थ्यांची जर अरेंजमेंट करायची असेल तर ऑफलाईनमध्ये करता येणं त्यांना शक्य आहे.
पण खूप जास्त पटीनं जर त्याच्यात वाढ झाली, म्हणजे कदाचित 4-5 लाखापर्यंत पॉसिबल होईल, पण खूप जास्त पटीनं जर वाढ झाली तर ते पॉसिबल होणार नाही. त्यामुळे फॉर्मची संख्या किती आहे, किती मुलं अप्लाय करणार आहेत, किती MPSCच्या पेजवरती प्रोफाईल बनणार आहेत, याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंडंट असतील. पण काही परीक्षा त्यातल्या ज्या जास्त मुलं अप्लाय करतात त्या ऑनलाईन होतील आणि ज्या कमी प्रमाणात अप्लाय करतात त्या ऑफलाईन होतील. पण प्रोबॅबली MPSCचा आत्तापर्यंतचा कल जर आपण पाहिला तर तो ऑफलाईन परीक्षेचाच आहे. म्हणजे आजपर्यंत कुठलीही अडचण आली आणि किती मुलांची संख्या वाढली तरी सुद्धा त्यांनी ऑफलाईनला प्रेफर केलेलं आहे. तर जोपर्यंत स्ट्रेच करता येईल तोपर्यंत ते ऑफलाईन एक्झामवरती स्ट्रेच करतील आणि ज्या मोमेंटला नंबर खूप जास्त होईल, पण तो लगेचच्या लगेच होईल का तर असं जाणवत तरी नाही, पण जेव्हा जास्त होईल तेव्हा ते ऑनलाईनकडे जाऊ शकतात. काही पदांचा समावेश कंबाईन परीक्षेमध्ये होईल आणि काही पदांची जी काही परीक्षा आहे ती जशी पूर्वी CDPO किंवा उपशिक्षणाधिकारी होती यासारखी क्लब करून एक वेगळा गट देखील त्या ठिकाणी तयार केला जाऊ शकेल. सो हे रिस्ट्रक्चरिंग किंवा ही फेररचना याची सद्यस्थिती आहे. त्यामुळे अगदी ठळकपणे बरेच जण जे काही आपल्याला सांगतायत किंवा बरेच जण ज्या काही गोष्टी आपल्याला मार्केटमध्ये ऐकू येतात किंवा बाहेर ऐकू येत आहेत त्याच्यावर तितका जास्त भरोसा ठेवून आपल्या प्रिपरेशनची दिशा उगाच बदलू नका. विषय सारखेच असणार आहेत, प्रश्नांची विचारण्याची पद्धत फक्त काही प्रमाणात बदलेल. आता बरेच विद्यार्थी जे सरळ सेवा परीक्षा देतात ते कंबाईन परीक्षेची तयारी करतात. त्यामुळे कंबाईन परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असाल तर सरळ सेवा त्याच्यामध्ये साधारणपणे कव्हर होतच असते. त्यामुळे त्याची जी काही चिंता आहे ही चिंता विद्यार्थी मित्रांनी करत बसण्याची आवश्यकता अजिबात नसते. मग आपण जर कंबाईनची परीक्षा देत असू किंवा कंबाईनचं प्रिपरेशन करत असू तर त्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन असण्याचं कारण नाही. सेम लाईनवरतीच प्रश्नपत्रिका असणार आहे, फक्त प्रश्नांची संख्या पुढं मागं होईल किंवा कदाचित काही जे काही मुद्दे आहेत ते वर खाली त्याच्यामध्ये होऊ शकतात. Got it? तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील, कारण मी सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला की सद्यस्थिती काय आहे, तर याच्याबद्दल फारसं क्लॅरिफिकेशन नाही आहे, फारशी क्लॅरिटी नाही आहे, पण अंदाज मात्र हाच आहे. याच्याच आजूबाजूला काही बदल त्या ठिकाणी होऊ शकतील, सरसकट बदल कुठलेच नसणार आहेत. म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं आपल्याला कळतंय किंवा जसं आपल्याला सांगितलं जातं की सरसकट होईल, तर सरसकट होईल का? सरसकट बदल असणार नाहीत, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळं सरसकट तुम्ही अभ्यास बदलू नका, सरसकट कन्फ्युजनमध्ये राहू नका. येणारी जी 4 जानेवारीची आणि 11 जानेवारीची परीक्षा आहे त्याच्यावर फोकस करा. त्याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये पुढचे जे काही बदल होतील ते होणार आहेत. ते पण काय असे सडनली होणार नाहीत की आज बदल केला आणि उद्या परीक्षा आहे, मध्ये गॅप असतो आणि तेवढं सगळ्यांकडे एक IQ level असते की तेवढं कोपअप आपण करू शकतो. सो या गोष्टींनी गोंधळून जाण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त योग्य नियोजन केलं आणि परीक्षेचा योग्य अंदाज लावला तर निश्चितपणे आपल्याला ती परीक्षा देखील क्लिअर करता येते. आणि त्याचसाठी जानेवारीपासनं SuPrabha अकॅडमीनं जे काही कोर्सेस लॉन्च केलेले आहेत हे कंबाईन आणि सरळ सेवा यांची तयारी कशी एकत्रितपणे करता येईल यासाठीच केलेले आहे. आणि तुम्हाला या परीक्षांची तयारी करायची असेल तर निश्चितपणे एक ठोस पर्याय म्हणून तुम्ही SuPrabha अकॅडमीची निवड करू शकता, कारण इकडे आपण स्किल बेस्ड लर्निंगवरती जास्त फोकस ठेवतो. कारण इथून पुढचा हा जो काही AIचा काळ आहे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काळ आहे याच्यामध्ये इन्फॉर्मेशन बेस्ड लर्निंगपेक्षा स्किल बेस्ड लर्निंगला जास्त महत्त्व येणार आहे. कारण इन्फॉर्मेशन माहिती तर जगभरामध्ये खूप उपलब्ध आहे, एका क्लिकवरती एका सर्चवरती सगळं उपलब्ध आहे. पण स्किल बेस्ड लर्निंग जे आहे की ज्याच्यामध्ये स्किल आपण इम्प्रूव्ह करतो स्वतःचे, ते फार महत्त्वाचं आहे. प्रश्नांची रचनासुद्धा AIच्या इम्पॅक्टमुळे तशाच पद्धतीने बदलताना आपल्याला दिसणार आहे भविष्यकालीन परीक्षांमध्ये. त्यामुळे तयारी करायची असेल तर योग्य दिशा आणि योग्य संस्था या दोन्ही गोष्टी निवडणं फार गरजेचं आहे. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या आगामी सर्व परीक्षांसाठी SuPrabha अकॅडमीच्या वतीनं भरपूर साऱ्या शुभेच्छा. कुठल्याही शंका असतील, कुठलेही डाऊट्स असतील तर निश्चितपणे आमच्या क्रमांकावरती रीच आउट करा. चॅनलला अशाच अपडेट्ससाठी सबस्क्राईब करून ठेवा. नवीन काही अपडेट मिळाले, नवीन काही माहिती त्याच्याबद्दलची समोर आली तर लगेच आपण तुमच्यापर्यंत ती पोहोचवणार आहोत. तुर्तास आपण थांबूयात. धन्यवाद. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Thank you.